नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शाळा व्यवस्थापन समिती कार्य व जबाबदारी, R T right to education act दोन हजार नऊ नुसार कलम एकवीस अंतर्गत शाळा व्यवस्थापन समितीचे कार्य कोणती व जबाबदारी कोणती यावर आज आपण प्रकाश टाकणार आहोत. नंबर एक, शाळेच्या कार्यावर देखरेख ठेवणे. शाळेचे जे शैक्षणिक कार्य आहे त्या शैक्षणिक कार्यावर देखरेख ठेवणं हे शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य आहे. नंबर दोन, शाळा विकास योजना आराखडा तयार करणे, ज्याला आपण school development plan म्हणतो, तो शाळा विकास आराखडा तयार करणे हे सुद्धा शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य आहे. नंतर शाळेला प्राप्त होणाऱ्या विविध अनुदानाच्या विनियोगावर देखरेख ठेवणे, म्हणजे आपल्या शाळेला मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा असो की अन्य शाळा असो, या शाळेला जे काही प्राप्त अनुदान प्राप्त होते त्या अनुदानावर देखरेख ठेवण्याचं कार्यसुद्धा शाळा व्यवस्थापन समितीचं आहे. शाळेचा वार्षिक जमा खर्च तयार करून लेखे तयार करण्याची कार्यवाही करणे. यानंतर शाळा व्यवस्थापन समितीची बैठक घेणे. शाळा व्यवस्थापन समितीची बैठक आपण बोलावतो आणि त्या बैठकीला सर्व सदस्य यांनी हजर राहणे आवश्यक आहे. तर शाळा व्यवस्थापन समितीची बैठक घेणे हे सुद्धा एक कर्तव्य आहे, कार्य आहे. नंतर बालकाचे हक्क संदर्भात प्रचार व प्रसार करणे. बालकाचे जे काही हक्क आहे त्या संदर्भात प्रचार आणि प्रसार करणे हे सुद्धा शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य आहे. या संदर्भातील राज्य शासन, स्थानिक प्राधिकरण, शाळा, माता पिता आणि पालक यांची कर्तव्य याविषयी जनतेला सोप्या शब्दात कल्पक उदाहरणातून माहिती देणे. म्हणजे ही सर्व माहिती सर्व आपल्या शाळेमध्ये जे पालक असतात त्या पालकांना ही माहिती पोचायला हवी. शालेय विद्याबरोबर त्याबरोबर पाल्यांना पालकांना सुद्धा माहिती पोचणे आवश्यक आहे. नंतर शाळेच्या पायाभूत सुविधा, शाळेसाठी पायाभूत सुविधा व साधनसामग्री उपलब्धतेची कार्यवाही करणे. शाळाबाह्य बालकांचा शाळा प्रवेश व त्यांच्या विशेष प्रशिक्षण अंमलबजावणीचे संनियंत्रण करणे.
शालेय पोषण आहार, ज्याला आपण M D M mid day meal व इतर शासकीय योजना अंमलबजावणीवर संनियंत्रण ठेवणे हे सुद्धा शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य आहे. यानंतर शाळेतील मुलांचा शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे, त्यांच्या अध्ययन सुविधाचे संनियंत्रण करणे, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करणे. म्हणजे आपल्या आपली जी शाळा आहे ती शाळा शिक्षण क्षेत्रामध्ये अग्रेसर व्हावी, आपल्या शाळेची प्रगती व्हावी यासाठी सुद्धा शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करणे हे शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य आहे आणि जबाबदारी सुद्धा आहे. बालकाची शंभर टक्के पटनोंदणी व शंभर टक्के उपस्थिती यामध्ये सातत्य राहील यासाठी दक्षता घेणे. नेहमी म्हणतो आपण, मुले शाळेत आली पाहिजे, ती शाळेत टिकली पाहिजे आणि ती शिकली सुद्धा पाहिजे. यासाठी शंभर टक्के पटनोंदणी आणि शंभर टक्के उपस्थिती यामध्ये सातत्य कसे राहील याची दक्षता घेणे हे सुद्धा शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य आहे. त्यानंतर जनगणना, निवडणूक व आपत्ती व्यवस्थापन याशिवाय इतर अशैक्षणिक कामाचा बोजा शिक्षकांवर पडणार नाही याचे संनियंत्रण करणे. म्हणजे शिक्षकावर अशैक्षणिक कामाचा बोजा पडू नये याचे सुद्धा संनियंत्रण करण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची आहे. यानंतरचा मुद्दा आहे शाळा बाह्य व विशेष गरजा असलेली बालके, ज्यांना आपण सी डब्ल्यू एस एन बालक म्हणतो, यांना शिक्षका शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणे व शाळेत टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणे. अशी जी मुलं आहे ती सुद्धा शाळेमध्ये आली पाहिजे, ती सुद्धा शिकली पाहिजे आणि ती सुद्धा टिकली पाहिजे यासाठी सुद्धा प्रयत्न करणे हे शाळा व्यवस्थापन समितीचे कर्तव्य आहे. शाळेत स्थापन केलेल्या बालपंचायतीच्या अहवालाद्वारे बालकाचे मत जाणून घेणे. शाळेमध्ये जे आपण बालपंचायत स्थापन करतो त्या बालपंचायतीच्या अहवालाद्वारे बालकाचे मत सुद्धा जाणून घेणे याला सुद्धा फार महत्व आहे. यानंतरचा मुद्दा आहे अनुसूचीमध्ये विहित केलेली मानके व प्रमाणके याचे पालन केले जाते किंवा कसे यावर संनियंत्रण ठेवणे हे सुद्धा शाळा व्यवस्थापन समितीचं कार्य आहे व जबाबदारी सुद्धा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आर टी दोन हजार नऊ कलम एकवीस नुसार शाळा व्यवस्थापन समितीचे कार्य व जबाबदारी यावर विस्तृत असा प्रकाश टाकलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या माहितीस तो आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.